तर बघा, काढला नसता तर कदाचित मेला पण असता. बघा, ही पाण्याची टाकी आहे. या टाकीमध्ये एक साप पडलेला होता. आपण काढला नसता तर तो कदाचित मेला पण असता. बघा, संपूर्ण व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघा, आपण ज्यांच्याकडे साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे, इथंच राहू द्या ना, खड्ड्यामध्ये आहे का?
इडच राहू द्या ना. या काय खड्ड्यात पुढं. हा.
तर चला आपण जागेवर जाऊन त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. बघा, लागणारं साहित्य खूप महत्त्वाचं असतं, आपण सगळं घेऊन आलेलो आहे. या दादा पुढे या. तर बघा, आपण ज्यांच्याकडे आलोय त्यांचा परिचय देऊ, नंतर आपण साप कोणता आहे ते पण तुम्हाला दाखवू. नाव काय आपलं?
दिनकर बागुल.
बघा, हे दादा आहे दिनकर दादा बागुल, गाव अंबानेर. बघा, त्यांच्याकडे एक हौदामध्ये पडलेला आहे ना.
हम्म.
तर बघूया आपण साप कुठं आहे. चला तर या इथं. तर बघा, आपण हा सोस खड्डा बघताय. तर या खड्ड्यामध्ये बघा इथं साप आहे. हे बघा. तर बघा, काढला नसता तर कदाचित मेला पण असता. तर चला आपण योग्य अशी काळजी घेऊन हा साप वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
त्याला नेव तिकडे. कर चालू.
तर बघा, इथं बसलेला आहे. तर बघा, आपण मागून थोडा धक्का दिल्यानंतर तो पुढच्या साईडने निघाला जाईल. आणि नंतर इकडे बघा, आपण स्ट्रिकच्या साहाय्याने उचलून घेऊ त्याला.
पळा रे बाजूला. वाम आहे का काय? कायची वाम पाय कशी पडते ते. बरंच आज शांती दुसरा आहे, दुसरा दोन तोंड आहे तसे.
नाही, एकच आहे.
हा?
तर मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय डुरक्या घोणस. बघा, डुरक्या घोणस जातीचा साप आहे.
वेगळाच आहे.
बघा, निवाऱ्यासाठी आलेला असेल आणि बघा अचानकपणे टाकीमध्ये पडलेला असताना बघा मला त्यांनी तातडीने कॉल केला. मी पण बघा वेळेवर येऊन बघा हा वाचवण्यात पुरेपूर प्रयत्न करून वाचवलेला आहे. तर बघा, या सापाची आपण माहितीसाठी साईडला एक फोटो टाकत आहे. तर बघा, आमचं बघून, आमचे व्हिडिओ बघून विषारी, बिनविषारी, नेमविषारी कोणताही साप हाताळण्याचा, पकडण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका पण होऊ शकतो. सापाला धोका वाटल्यास तो कोणताही साप असो नक्की चावतो.
सापाबद्दल माहिती, ज्ञान, अनुभव या सर्व गोष्टी अवगत असल्यामुळे बघा, सध्या पावसाळा चालू झालेला आहे आणि बिळामध्ये पाणी जाऊन बिळं मातीने भरलेले आहेत आणि साप हे बघा निवाऱ्यासाठी आपल्या घराच्या आसपास येऊ शकता. म्हणून रात्रीच्या वेळी अडचणीच्या अडचणीमध्ये फाडीकोडीत जाताना शक्यतो टॉर्चचा वापर करा. तर बघा, याला आपण कोणत्याही प्रकारची इजा होऊ न देता काही वेळातच बघा आवाढव्य निसर्गाच्या दिशेने रिलीज केलं जाईल. धन्यवाद.